नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. काल मध्यान रात्री इसवी सन दोन हजार पंचवीसला आपण निरोप दिला आणि काल रात्रीच आपण दोन हजार सव्वीस या नवीन वर्षात प्रवेश केलेला आहे. गतवर्षी तुफान पाऊस, त्याचबरोबर पूर परिस्थिती अशानं ग्रामीण भागातील शेतकरी आणि नागरिकांना पण हैराण करून सोडलं होतं. त्या नागरिकांना दिलासा देण्यासाठी शासनानं प्रयत्न केले, नाही असे नाही, परंतु ते प्रयत्न अपुरेच होते असंच दिसून आलं आहे. त्यामुळं येणारी संकटं येतच असतात. त्या संकटावर मात करून पुढं कसं चालायचं हे तंत्र आपण अवगत केलं पाहिजे. संकटाला धैर्यानं सामोरं जा, दोन हात केले पाहिजेत आणि परत राखेतून फिनिक्स पक्षासारखं उभा राहायला शिकलं पाहिजे. तेव्हा कुठं हा जीवनाचं रहाटगाडगं व्यवस्थित मार्गी लागेल असं दिसतंय. अमुक कोणता आप आपला आपलं नेतृत्व कोणी करावं, काय कशासाठी करावं ह्याचं पण आपण तारतम्य बाळगून कोणाच्या मागं जा जायला हवं, कोणाला पाठिंबा द्यायला हवं, कोणाला मोठं करायला हवं. मात्र जो तो सध्या फक्त पैसा आणि पैसा याच मागे लागलेला असल्यामुळं मग कोणाला पाठिंबा द्यायचा, कोणाचं नेतृत्व आपण उभं करायचं हाही आपल्यासमोर पडलेला प्रश्न असणार आहे. पण त्यात डावं उजवं निवडून आपण योग्य त्याला साथ देत चला आणि येणाऱ्या नवीन वर्षाचं पण असंच स्वागत करत राहा, एवढीच आपली आपल्याकडून माफक अपेक्षा आहे. कोणावरही अतिविश्वास टाकू नका, कोणावरही अति <clears throat> प्रेम करू नका, जेमतेम असंच जगत राहा. असं जगत राहिलात तर आयुष्यात कधीही कुठली चिंता येणार नाही, हे मात्र खरं.
आज <clears throat> नवीन वर्षीचा प्रारंभी धाराशिव जिल्ह्यातील कळंब येथे स्वात स्वातंत्र्य सैनिक कैलासवासी गणपतराव कतले युवक आघाडीतर्फे मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. मॅरेथॉन स्पर्धेला आता सुरुवात पण झाली झाली असणार आहे. या स्पर्धेत हजारोच्या हजारोच्या वर लोकांनी सह आपला सहभाग नोंदवला आहे. या या स्पर्धा मॅरेथॉन जागतिक मॅरेथॉन स्पर्धेच्या नियमाप्रमाणे होणार असून त्या नियमाप्रमाणेच धावण्याचं अंतर पण असणार आहे. स्पर्धा वृद्ध वृद्ध मध्यमवयीन, तरुण आणि बालकांसाठी आयोजित करण्यात आलेली आहे. स्पर्धेचं स्पर्धा यशस्वी व्हावी, स्पर्धा योग्य प्रकारे पार पडावी यासाठी तरुण धडाडीचे नेतृत्व करणारे एस सुराणा, बाळासाहेब कतले आणि त्यांचे सहकारी यांनी अतोनात परिश्रम घेतले आहेत आणि घेत आहेत. त्यातूनच ही स्पर्धा आज पार पडत आहे. नगरपालिकेच्या शाळा क्रमांक एकपासून या मॅरेथॉन स्पर्धेचं प्रारंभ होणार आहे आणि शहरातील प्रमुख मार्गावरून मॅरेथॉन स्पर्धा पार पडेल आणि मग त्यानंतर लागलीच्या स्पर्धेचा निकाल जाहीर करण्यात येईल आणि विजेत्या स्पर्धकांना रोख पारितोषिक, सन्मानपत्र आणि मानचिन्ह देऊन त्यांचं सत्कार पण करण्यात येणार आहे.
तुमच्या धनाला सुरक्षित आणि योग्य ठिकाणी ठेवायचं असेल तर ते तुम्ही Swaraj Urban Cooperative Credit Society Limited, Barshi, जिल्हा सोलापूर या संस्थेतच ठेवा. संस्थेचा पत्ता मंगळवार पेठ, टेकरी टेकडी रोड, बार्शी, जिल्हा सोलापूर. तुमच्या ठेवीवर आकर्षक असं व्याज व्याजदर, ठेवीला विमा संरक्षण, तेही फक्त Swaraj Credit Cooperative Society Limited, Barshi येथेच. तुम्हाला तुमच्या गरजांसाठी वेळेवर आणि तातडीनं कर्ज, मग ते घरासाठी असो, व्यवसायाला कॅश क्रेडिट असो, व्यवसाय वाढीसाठी असो किंवा मग वाहन खरेदीसाठी, एकमेव पर्याय Swaraj Credit Cooperative Society Limited, Barshi. तेव्हा न चुकता, न विसरता योग्य ठिकाणी आणि योग्य संस्थेतच तुमचं धन सुरक्षित ठेवा. Swaraj Credit Cooperative Society Barshi Limited, Barshi, जिल्हा सोलापूर.